भरदार. तालुक्याच्या बाजूला आष्टा गाव सुंदर. आष्टा गावामध्ये आहे बिरदेवाचं मंदिर. लहान थोर शरण जाती देवाच्या चरणावर. दसरा आणि पाडव्याला फुलतो देवाचा दरबार. भंडाऱ्यात शोभून दिसतो आष्टे गावचा धनगर. श्रावण महिन्यामध्ये शेवट सोमवारी आंघोळीसाठी देव जातो कृष्णा नदी तीरी. भरल्या पुरातून विस्तव येतो काशीलिंगाच्या आरतीला. असा जिवंत पुरावा आज या आष्टे गावाला. असा कसा काळाने घातला हो घाला. जोडीचा शाहीर शंकर माने कैलासवासी झाला. आठवण आली तुमची शाहीर आज मैदानाच्या जाग्याला. भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो तुमच्या चरणाला. हिंगणतळच्या राजाचा वाशी अवघड खानाचा भंडारा लावणी कपाळाला. थाप मार डिंबाड्या तुझ्या गजा ढोलाला. अन सुंबरान मांडल सुंबयारान मांडल सुंबरान कुणाला सुंबयारान कुणाला. वन काशीलिंगाला न पांढरीच्या देवाला या हिंगण तळच्या राजाला माझ्या वाशी अवघड खानाला. देवा चरण वंदून पाया देवाच्या पडून जातो माझ्या या मार्गाला निवावी सुटल्या जाग्याला. अरे वाडी रानाला आणि काशीलिंग देवाला कोपान त्या हरीची व समजूत या. शनिवारी दिवसावर दिवस आयतवाऱ्या दिवसाला आणि सवळच्या वाऱ्याला काशीलिंग बघाया देवानं आंघोळ सवळ करून, या आंघोळ सवळ करून. ए धोतर दाढी दिसून आणि तुला फेटा गुंडून, चंदन टिळा लावून आणि भंडारा त्या ए वाटवा लावला बगल्याला आणि कपडा लावला खांद्याला, येत धरला हाताला, त्यानं येत धरला हाताला. रमा असणाऱ्या काशीलिंग बिरदेवानं हरी गोपानाची समजूत घातली. हुंदक्यानं दाटलेला गोपाना शांत झाला त्यावेळेला.
आणि देवला होता बाबरे आता बोलायला अक्का मायावाने रेडिओ लायब्ररी का तुला मी रेडिओ तुमरे का अक्का मायावाला असे समजून रे का आता घालायला.
अशी शुक्रवार या दिवशी दोघांची बोलचाल झाली. शनिवारचा दिवस मध्ये आयतवार या दिवसाला आणि सवळच्या पाऱ्याला
तर बाबरे दिवा बाबरे आता उडाला आंघोळ सवळ रेखा केला तासायला.
त्यांचं आंघोळ सवळ केलं. देवानं पोशाख सज्ज केला, धोतर नेसला, डोईला फेटा बांधला, चंदनाचा टिळा लावला, भंडारा त्यावरती लावायला.
आणि बाबरी वीत कांबळा घेतला होता देवानं ब्रेका संगतीला.
कामळा टाकला खांद्याला, वाटवा लावला बगलेला, वेत धरला हाताला त्या टायमाला.
आणि देव बाबरी लाला होता वाटचाल करायला हिंगणे बाबरी आता धडगाव ब्रेका गावाला.
निघून त्या चालला वाट चालला करीत, देव गेला निघून, देव गेला निघून. आगर ढाल गावाला, आगर ढाल गावाला, या या ढालगाव गावात गावायाच्या मनाला. जानव्या बघा सुतारवर राहू बघा लागलाव, देव गेला.
त्याच्या वाड्याला. असणारा देवरामा वाटचाल करीत त्या वेळेला
तर निघून आला बाबरे अगं ढालगाव का आता गावाला, गावच्या मध्याला देव आला बाबरे आता साईला.
या आगर ढालगाव गावाला आणि गावच्या मधाला जानव्या सुतार लागला होता राहायला. वाटचाल करीत करीत देव त्या टायमाला
अरे बाबा देव निघून आला ब्रेका जानव्या सुताराच्या दरवाजाच्या आता तोंडाला जानव्या सुतारानं
दरवाजाच्या तोंडाला आणि बाहेरच्या बाजूला आलेल्या या देवाला अन जानव्या बघा सुताराने नेत्रान पाहिला अन पळत या धावत गेला घर वाड्याला. न सोन्याची झारी वणी धरली त्यान हाताला अन पाण्या झारी भरली निघून बघाला या. देवायाच्या जवळ देवा पाणी दिलया. देवाला नेत्रानं जानव्या सुतारानं पाहिलं, देव दारात आणि जानव्या आत घरात पळत धावत त्या वेळेला
तर निघून गेला बाबरे आतल्या आता बाजूला बाबरे गंगा कशी लुटली आपल्या गरीबाच्या घरी आता वाड्याला.
सोन्याची झारी धरली हाताला, पाण्यानं झारी भरली आणि जानव्या देवाजवळ झाला, देवाला पाणी त्यानं द्यायला.
आणि देवाने बाबरे जुन्या धऱ्यात मध्ये आता घ्यायला तुळा तुळ बाबरे भगवंताने भरली ब्रेका तासायला.
एवढ्या भार वेळेला वेळ लागा जानव्याच्या बोलत बोलत गाय. देवाला देवाला गरीबाच्या घराला घर लागा. गंगा कशी लोटली लोटली देव बघा बोलत बोलत. अरे अरे जानव्या जानव्या तुझ्याकडे माझं काम निघालं.
देवानं चुळांचुळ भरली. एवढ्या जानव्या बोलतो देवाला, देवा गरीबाच्या घरी गंगा कशी लुटली?
त्यावेळी बाबरी देव भगवंत आला होता जानव्या सुताराला ब्रेका आता बोलायला. अरे बाबा काम आहेत माझं म्हणून आले तुझ्या घरी आता वाड्याला.
नड पडली तुझ्याकडे येण्याची गरज लागली मला, म्हणून मी आलोय तुझ्याकडे त्या वेळेला.
म्हणून आला होता जानव्या सुताराला देव बाबरे आता बोलायला.
या काशीलिंग बघा देवाला, जानव्या बघाया सुतार. वाड्यात घेऊन गेलाया, बसायला बसकार टाकला. अन काही त्या कामया बोलाव, एवढ बघाया बोलल्यावर. न देव लागला बोलायला, चिचणी सूर बघा नगराला. आन पाण्याव फुल या घराला, मायवा बघाव एकवा. अन दोघी जणी या बहिणीला, न जाणार बघा मी आणायला. असणाऱ्या देवाला जानव्यानं वाड्यात नेला, बसायला बसकार टाकलं. देवा काय काम बोला त्यावेळेला.
तर देवाला दारामध्ये बाबाला घ्यायला घास मुटका टाकायला देवाला आता आपल्या वाड्यामध्ये घेतला ब्रेका तासायला.
देव लागला बोलायला, जानव्या सांगतो ऐक तुला, चिंचणी सुर नगराला आणि पाण्या फुल आगराला.
अरे बाबा माझ्या जोडीच्या बहिणी पण एक वाऱ्या का मायवा राती ब्रेका चिचणी दुराता नगराला मला जायचंय त्यासनी ब्रेका तानायला.
म्हणून मी आलोय तुझ्याकडे, सांगतो ऐक तुला त्या टायमाला.
म्हणून देवला लावता बाबरे जानव्या सुताराला ब्रेका ता बोलायला.
माझ्या बघा बहिणीला आणायला, रथ पाहिजे बघा करायला. पंचरंगी मला या रथवर पाहिजे बघा करून द्यायला. नक्षी पाहिजे बघा काढायला, रथायाच्या उजव्या बाजूला शिव बघा आणि रथाच्या डाव्या बाजूला राम बघा सीतावर, पाठीमागल्या बाजूला कृष्णा बघा कोयावर. राघू बघा मैनावर, चांद बघा सूर्यावर, अशा नक्षी काढून रथ करा तयार. एवढं बघा ऐकल्यावर जानव्या त्या बोलत.
महालिंगराया ओंकार.